Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
पैसे उकळणारे चौघे जेरबंद, राजकीय सूडचा आरोप, उपोषणाचा इशारा. कोल्हापुरातील रंकाळा टॉवर परिसरातील Sai Darshan Janata urban cooperative credit society या संस्थेच्या कार्यालयात जबरदस्तीने घुसून ठेवीदारांचे पैसे परत का देत नाही असा जाब विचारत संस्थेच्या कार्यकारी संचालक शुभम देशमुख यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी चौघांना अटक केली. शुभम देशमुख यांच्या फिर्यादीनुसार मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, प्रसाद पाटील, समर्थ कशाळकर आणि विकास कांबळे अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या चौघांविरोधात लक्ष्मीपुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेबाबत जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या तुळजाभवानी प्रभागातील नागरिकांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे, सदरचा गुन्हा हा राजकीय सूडबुद्धीने दाखल केला असून संबंधित गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मी आशा पांडुरंग सपाटे बोलत्या की आमच्या प्रभागातील राजू दिंडोर्ले साहेब हे नगरसेवक आहेत, दरोडेखोर नाही किंवा कुठले आरोपी वगैरे काही नाही. हा शुभम देशमुख हा आहे, हा फ्रॉड आहे. ह्यानं साहेबांच्यावर चुकीची तक्रार देऊन त्यांना अटक केलेली आहे. आणि साहेबांना ज्या वेळेला हा प्रकार घडला त्या तिथं कर्मचारी होते, पोलीस कर्मचारी, त्यांनी त्यावेळेला काही ॲक्शन घेतलेली नाही. आणि त्यांनी कधी घेतली ॲक्शन? 1:30 वाजता रात्री गाफील असताना ही आमची कोण प्रसाद पाटील, राजू दिंडोर्ले साहेब आणि त्यांचे 2 सहकारी ह्यांना अटक रात्री केली त्यांनी मध्यरात्री. तुम्ही रात्री का तुम्ही केली अटक? ज्या वेळेला घडलं त्यावेळेला तुम्ही अटक करायला पाहिजे होती सा. आणि साहेबांना राजकारणातनं काढण्याचा हा प्लॅन आहे त्यांचा. त्यांनी इतकं चांगलं काम केलं आहे. ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना कसं बर्बाद करायचं, त्यांना कसं राजकारणातनं काढायचं हे त्यांनी ठरवून प्लॅनिंग केलेलं आहे. हा शुभम देशमुख जो आहे हा फ्रॉड आहे आणि त्याला अटक झाली पाहिजे. आणि आम्ही सर्वजण हा सगळी जमा झालेला आहे, ते अमरण उपोषण करणार आहे. साहेबांना आमच्या आज सोडलं पाहिजे, अटक झाली पाहिजे.
आणि आम्ही प्रसार माध्यमातून ही बातमी ऐकल्यानंतर आम्ही ही सगळी गोळा झाले. कुणी काय कुणाला इथं गोळा केलेले नाही. एका तासात हे पब्लिक एवढं गोळा झाले. तुम्ही जर साहेबांना आणि अटक केली तर अर्ध कोल्हापूर, शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, साने गुरुजी, आपटेनगर ही सगळी आम्ही गोळा येऊन आमरण उपोषण करणार.
या निवेदनाच्या वेळी मंगल सावंत, आशाराणी सुतार, सुनीता चव्हाण यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.